नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय शासन निर्णय आहे. रा सदर शासन अधिसूचनेनुसार नमूद करण्यात आलेले आहे की नैमित्तिक रजेच्या मागे व पुढे आलेल्या कोणत्याही संख्येतील शनिवार, रविवार आणि किंवा सार्वजनिक सुट्ट्या जोडून घेण्याची तसेच त्रैमित नैमित्तिक रजेमध्ये आलेली सुट्टी किंवा सुट्ट्यांची मालिका नै नैमित्तिक रजेत जोडून घेण्याची परवानगी देता येईल. याशिवाय एका वेळेस सलगपणे घेतलेल्या नै नैमित्तिक रजा व सुट्ट्या याची एकूण कालावधी सात दिवसापेक्षा अधिक असणार नाही असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. तर अपवादात्मक परिस्थितीत दहा दिवसापर्यंत वाढवण्यात येईल असं नमूद करण्यात आलं आहे. त्याचबरोबर एका कॅलेंडर वर्षामध्ये केवळ आठ दिवस नैमित्तिक रजा घेता येतील असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. अखंडित रजेची कमाल मर्यादा कोणत्याही सरकारी कर्मचारी सलगपणे पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीकरता कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करता येणार नाही असल्याचं स्पष्ट करण्यात आलं असून जे शासकीय कर्मचारी स्वय स्वीयेतर सेवेव्यतिरिक्त किंवा रजेशिवाय अल सलग पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अनुपस्थित राहील तर शासकीय कर्मचाऱ्यांची शासन सेवेचा राजीनामा दिला जाईल दिला आहे असं ग्राह्य धरण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आलं आहे. तर शासकीय कर्मचाऱ्याला अशा अनुपस्थिती अनुपस्थितीची कारणं स्पष्ट करण्याची वाजवी संधी सदर शासन सूचनेनुसार नमूद करण्यात आली आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय आपण पाहू शकता. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपल्याला समजला असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, चॅनलला विसरू नका. धन्यवाद.